नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. काय राव 50 खोके म्हणता, आता तरी आकडा बदला, आमदार शहाजीबापू पाटील यांची जोरदार टीका. शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजीबापू पाटील सांगली येथील सभेत भर मंचावर विरोधकांना उद्देशून जोरदार टीका करत म्हणाले, काय राव 50 खोके म्हणता, आता तरी आकडा बदला, एकतरी 50 आकडा वाढवा किंवा कमी तर करा. काय लावलंय हे? तसेच आम्ही गुवाहाटीला गेल्यापासून आम्हाला गद्दार असं म्हणता, पण खरे गद्दार तर तुम्ही आहात. 50 खोके आम्हाला मिळाले नाहीत, मी पाहिजे त्यांची शपथ घेतो. मविआ आता भंगार काम करत आहे. जनतेच्या मनावर ज्यांनी या 2.5 वर्षात अधिराज्य गाजवलं असे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आहेत. तळागाळातील प्रश्न असंख्य त्यांनी सोडवले आहेत. GR वर GR, GR वर GR असं असंख्य उदाहरण आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम्ही आहात. आता वाट कशाची बघायची, सरळ जाहीर करून टाका सुहास बाबरला आमदार. उद्याचा मुख्यमंत्री कोण आहे सांगायची गरज नाही. शिंदे साहेबांसोबत आम्ही जो उठाव केला तंतोतंत तसा उठाव इंग्लंडमध्येही झाला. तर आम्ही काय वाईट केलं? उठताय की आमच्यावर खापर फोडताय, 50 खोके 50 खोके करताय. एकतरी 50 आकडा वाढवा किंवा कमी तर करा. काय लावलंय हे? पांडुरंग तुम्हाला माफ करणार नाही.
आमदार म्हणून या ठिकाणी शहाजीबाबू होतं उभा राहिला. सुहास बाबरांनी अतिशय कळकळीनं भावनिक भाषण केलं. तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतो, जे आले त्यांच्यासाठी बोलतो आणि जे आले नाही त्यांच्यासाठी बोलतो की भाऊच्या गाळलेल्या 40 वर्षाच्या घामाचं एक मत देऊन सुहास बाबराला तुम्ही हे भाऊचं केलेलं उपकार फेडा, एवढं कळकळीची विनंती करतो. माझं भाषण संपवतो. हॅलो रफिक भाई, कुठं आहे तुम्ही? का नेते कुठं गेलाय, काय सांगितलं नाही, काय नाही. रिकुताय रडायला लागली. इथं तालुक्यातली माणसं सगळी काळजीत पडल्यात. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय झाडे, काय डोंगर, काय हॉटेल, समजा काय ओके आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ओके आहेत, आमदार सुहास बाबर अति ओके आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.